ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घालवाड येथे डॉल्बीला फाटा गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत भव्य दिंडी सोहळा. सध्या अनेक ठिकाणी गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये डॉल्बी, बँजो यासह विविध प्रकारची आधुनिक वाद्यांचा समावेश दिसून आला. या विसर्जन मिरवणुकीमध्ये विविध मंडळे लाखो रुपये खर्च करून मिरवणुकीचा आनंद लुटतात. मात्र याला अपवाद ठरतो तो म्हणजे शिरोळ तालुक्यातील घालवाड हे गाव. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या घालवाड येथील नवजीवन तरुण मंडळ यांच्या वतीनं यंदा डॉल्बी, बँजो यासारख्या वाद्यांना फाटा देत वारकरी पंथाचे महत्त्व सांगणाऱ्या आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेच्या उपस्थितीत भव्य दिंडी सोहळ्याच्या गजरात विसर्जन मिरवणूक पार पडली. घालवाड येथील सन 1980 साली स्थापन झालेल्या नवजीवन मंडळाने नेहमी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यासह विविध सामाजिक उपक्रम राबवून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. यंदा या मंडळाने गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत अवाढव्य खर्च न करता वारकरी पंथाचे विचार लोकांमध्ये रुजावेत यासाठी आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे पालक आणि वारकऱ्यांच्या उपस्थितीत गावातून भव्य दिंडी सोहळ्याची मिरवणूक आयोजित केली होती. यावेळी गावातील मुख्य चौकात अश्वांच्या उपस्थितीत रिंगण सोहळा पार पडला. यावेळी महिलांनी देखील कीर्तनाच्या तालावर ठेका धरला. दरम्यान मंडळाने छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर तसेच भारताने राबवलेले ऑपरेशन सिंदूर मोहीम या विषयावर जिवंत देखावा सादर करून सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी पोलीस पाटील सावित्री तोडकर यांनी नवजीवन मंडळाचे आभार मानले. यावेळी उपाध्यक्ष रामदास जनवाडे, सचिव दीपक काळे, संतोष परीट, अजित खोत, देवदास तिटवे, नवनाथ तोडकर यांसह मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, घालवाड.
आज नवजीवन तरुण मंडळाने खरंच पंढरपूर इथं वसवलेलं आहे. अक्षरशः गावातील सर्व लोकांनी पंढरपुरात जाऊन जसा अनुभव घेतला तसा अनुभव आज इथे घेतला आहे. हाच अनुभव किंवा हेच प्रत्येक मंडळानं काहीतरी याच्याकडून शिकावं आणि नवजीवन तरुण मंडळातील खरंच कार्यकर्त्या सदस्यांचा खरंच मनापासून आभार की हा कौतुकास्पद कार्यक्रम इथे राबवण्यात आला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नवजीवन मंडळ 1980 साली नवजीवन मंडळ 1980 साली स्थापन झालं असून नवजीवन तरुण मंडळ हे 1980 साली स्थापन झालं असून यावर्षी 45वी मिरवणूक आहे. सध्या शासनाच्या आदेशानुसार घालवाडगावच्या सरपंचांच्या सूचनेनुसार ही डॉल्बीला आणि इतर ह्याला वाद्याला फाटा देऊन आम्ही आळंदीहून खास हे दिंडी सोहळा शासनाच्या ह्याच्यानुसार सादर केलेला आहे. तरी सर्व मंडळांनी आमच्या मंडळाचा आदर्श घेऊन असंच डॉल्बीमुक्त मिरवणूक साजरी करावी असे मी सर्वांनाच आवाहन करतो. सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, असंच सहकार्य यापुढे सर्वांनी करावं असं मी सर्वांनाच आवाहन करीत आहे. गणेश बाप्पा मोरया. मोरया.
डेकोरेशन सांगा संभाजी महाराजांचं बलिदान.
आणि नवजीवन मंडळानं पारंपरिक प्रत्येक वर्षी सार्वजनिक असं डेकोरेशन सादर करत, सजीव देखावा सादर करत आहे. त्यात ह्या वर्षी संभाजी महाराजांचा देखावा आम्ही सादर केलेला आहे. प्रत्येक वर्षी असं सजीव देखावा आम्ही सादर करतोय आणि डॉल्बीमुक्त डेकोरेशन सादर करण्याचा आमचा यापुढे मानस आहे आणि सर्वांनी सहकार्य करावं, सर्व मंडळांनी आदर्श घ्यावा असं. तसेच सिंदूर हा शासनाच्या ह्याच्यानुसार देखावा सादर केलेला आहे.